श्री जनार्दन स्वामींचा धर्म जगाला पाहिजे, स्वामी माधवगिरी महाराज यांचं प्रतिपादन. आद्य शंकराचार्य महाराजांसारखे 6 शास्त्रांचे ज्ञान जनार्दन महाराजांना होते. त्यामुळे जनार्दन स्वामींचा धर्म जगाला पाहिजे असे मत स्वामी माधवगिरी महाराज यांनी प्रवचनाच्या माध्यमातून व्यक्त केले आहे. श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांचा 110व्या जयंती महोत्सवानिमित्त ते बोलत होते. जशी दिवेवरची काजळी काढल्यानंतर ती ज्योत आणखी प्रकाशमय होते, अगदी त्याचप्रमाणे सर्वसामान्यांना शिवभक्तीचा मार्ग दाखवून अंधकाराकडून प्रकाशाकडे नेण्याचे महान कार्य श्री जनार्दन स्वामींनी केल्याचंही माधवगिरी महाराज यांनी सांगितले. तुकाराम महाराजांसारखे वैराग्य, निळोबारायसारखा निष्ठावंत भाव जनार्दन स्वामींच्या अंगी होता. विशेष म्हणजे कधीही मीपणा नसलेल्या स्वामींच्या अंगामध्ये विनय आणि नम्रता हे दोन विशेष गुण बालपणापासून होते. जनार्दन स्वामी सारख्या सत्पुरुष संतांच्या सानिध्यात नवीन पिढी संस्कृत होणे ही काळाची गरज असल्याचे मत स्वामी माधवगिरी महाराजांनी व्यक्त केले आहे. मराठवाड्याच्या भूमीत कन्नड तालुक्यातील टापरगावी अश्विन शुद्ध ललिता पंचमीला अनुराधा नक्षत्रावर 1914 साली श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन महाराज मौनगिरी महाराज यांचा अवतार आविष्कार झाला. गोरखजती नागाबाबा यांच्याकडून दीक्षा घेतल्यानंतर प्रत्यक्ष नागेश्वराचे दर्शन झालेल्या जनार्दन स्वामींच्या धर्माचा, त्यांच्या तत्वांचा, कार्यप्रणालीचा प्रचार प्रसार करण्यासाठी जागलं पाहिजे असे माधवगिरी महाराज यांनी भाविकांना सांगितले. स्वामी माधवगिरी महाराज यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली गेल्या 3 दिवसापासून तपोवनातील श्री जनार्दन स्वामी आश्रमात भक्तिमय वातावरणात 110व्या जयंती महोत्सव ललिता पंचमी आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याची सांगता झाली आहे. दरम्यान आज सकाळी महामृत्युंजय यागाची पूर्ण आहुती झाल्यानंतर बाबाजींचा मुख्य जन्मोत्सव सोहळा संपन्न झाला. हार फुलांनी सजवलेल्या पाळण्यामध्ये जनार्दन स्वामींची पूर्णकृती मूर्ती ठेवण्यात आली होती. पाळणा गीत म्हणत जनार्दन स्वामींचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर स्वामी माधवगिरी महाराज, 1008 शिवगिरी महाराज, कंठभूषण स्वामी संतोषगिरीजी महाराज, परशुरामगिरी महाराज, श्रवणगिरी महाराज, गणेशगिरी महाराज, दिनेशगिरी महाराज, अरुणगिरी महाराज, जयरामगिरी महाराज, ओंकारेश्वर येथील मौनी बाबा उपस्थित होते. या 3 दिवसीय महोत्सव दरम्यान निवृत्तीनाथ महाराज संस्थेच्या अध्यक्षा कांचनताई जगताप, संस्थेचे अध्यक्ष मधुभाऊ जेजूरकर, कोपरगाव संस्थेचे अध्यक्ष होळकर गुरुजी, भाऊ पाटील, दौलत पाटील, शिवाजी पाटील, चंद्रकांत पाटील, दीपक भुतडा, दिलीप जोशी, अतुल शिंदे, प्रकाश सूर्यवंशी या विश्वस्तांसह जय जनार्दन भक्त मंडळ, महिला मंडळ आणि गुरुबंधू भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्संग प्रवचन झाल्यानंतर भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. श्री संत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांच्या या जयंती महोत्सवाला बाबाजींचे नातू शंकर पोपट पाटील उगले यांची विशेष उपस्थिती होती. जनार्दन स्वामींच्या कुटुंबातील सदस्य या जयंती महोत्सवाला उपस्थित राहिल्याने भाविकांनी आनंद व्यक्त केला. vedhnews साठी प्रतिनिधी, Nashik.